तर आज आपण मुलांच्या टिफिनसाठी किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी फक्त 10 मिनिटात तयार होणारा हा व्हेज पॅनकेक बनवणार आहोत. चवीला अप्रतिम बनवून तयार होते आणि यामध्ये आपण भरपूर भाज्या घातलेल्या आहेत. तुमची मुलं जर भाज्या खात नसतील तर असे पॅनकेक त्यांना बनवून द्या, चवीला सुंदर तर लागतातच आणि फक्त 10 मिनिटात बनवून तयार होतात. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, cook with Manisha YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. सगळ्यात आधी इथे आपल्याला सगळ्या भाज्या घ्यायच्या आहेत. तर भाज्यांमध्ये एक मोठी वाटी भरून इथे मी अगदी बारीक बारीक आणि लांब लांब कापलेला कोबी घेतलेला आहे. तुम्ही चौकोनी आकारामध्ये किंवा बारीक चॉपरमध्ये कट करून सुद्धा घेऊ शकता. इथे मी सगळ्या भाज्या अशा पद्धतीने लांब लांब कट करून घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर इथे मी अर्धी वाटी बीटरूट घेतला, एक वाटी गाजर घेतलेला आहे, एक कांदा मोठ्या साईजचा असा स्लाइसमध्ये कट करून घेतलेला आहे. त्याचबरोबर इथे मी थोडेसे स्वीटकॉर्न घातलेत. स्वीटकॉर्न घालणं इथं पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातला तरी देखील चालेल. माझ्याकडे होते म्हणून घातले, तुमच्याकडे नसेल नाही घातला तरी देखील चालेल. किंवा तुम्ही इथे इतर कुठल्या भाज्या ॲड करायच्या असतील तर आणखीन भाज्या यामध्ये ॲड करू शकता. जसं की यामध्ये तुम्ही शिमला मिरची ॲड करू शकता, काकडी ॲड करू शकता. इथे माझ्याकडे जेवढ्या भाज्या होत्या तेवढ्या मी यामध्ये घातलेल्या आहेत. त्यानंतर यामध्ये मी चवीपुरतं मीठ घातलं, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा जिरेपूड घातलेला आहे, अर्धा चमचा धनेपूड घातलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे यामध्ये मसालेसुद्धा वापरू शकता, मॅगी मसालासुद्धा घालू शकता. त्यानंतर यामध्ये मी भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. आता याला बाइंडिंग येण्यासाठी इथे मी अर्धा कप बेसन घेतलेला आहे आणि याला छान असा कुरकुरीतपणा येण्यासाठी अर्धा कपच यामध्ये आपल्याला तांदळाचं पीठ घालायचं आहे. तांदळाचं पीठ जर तुमच्याकडे नसेल तर इथे तुम्ही अर्धा कप बारीक रवासुद्धा वापरू शकता. आता हे बेसन आणि तांदळाचं पीठ सुरुवातीला आपण असंच मिक्स करून घेऊया, कारण भाज्यामध्ये सुद्धा मॉइश्चर असतं, पाणी असतं, त्यासाठी सुरुवातीला हे असंच मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर यामध्ये अगदी थोडं थोडं पाणी घालून याचा आपल्याला सरसरीत बॅटर तयार करून घ्यायचं आहे. जसं आपण भज्याचं पीठ तयार करतो ना, अगदी त्याच पद्धतीचं घट्ट ठेवायचं आहे, खूप जास्त पातळ करायचं नाही. तर इथे पहा, इथे मी अगदी थोडं थोडं पाणी घातलं आणि छान असं याला सरसरीत तयार करून घेतलेलं आहे. याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता, खूप जास्त पातळही नाही आणि खूप जास्त घट्टसुद्धा नाही आहे. तर इथे आपलं हे बॅटर तयार करून झालेलं आहे. आता आपण याचे पॅनकेक तयार करून घेऊया. तुम्हाला जर इथे रेसिपी कुठेही जराही आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला हाईपसुद्धा नक्की करा. आता हे पॅनकेक बनवण्यासाठी इथे मी गॅसवरती डोश्याचा तवा गरम करायला ठेवलेला आहे. त्यावरती थोडंसं तेल घालायचं आहे आणि तेल हे सर्व बाजूने छान असं पसरवून घ्यायचं आहे. तेल मी इथे थोडंसं जास्त वापरलेलं आहे, तुम्ही कमीसुद्धा वापरू शकता, पण तेलाचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवलं ना, कारण यामध्ये आपण कच्च्या भाज्या वापरलेल्या आहेत, त्यासुद्धा छान अशा शिजल्या जातील आणि मस्त असा कुरकुरीत नाश्ता बनवून तयार होतो. ते इथे पहा, इथे आपला तवा छान असा गरम झालेला आहे. तवा गरम झाल्यानंतर थोडं थोडं बॅटर घ्यायचं आहे आणि हातानेच अशा पद्धतीने पसरून घ्यायचं आहे.
गॅसची फ्लेम कमीच आहे, खूप जास्त हाय करायची नाही. कमी गॅसवरतीच आपल्याला हे छान असं हा संपूर्ण नाश्ता पसरवून घ्यायचा आहे, म्हणजे हा नाश्ता खालच्या बाजूने करपला जाणार नाही. तर इथे पहा, इथे मी छोटे छोटे पॅनकेक तयार करून घेते. तुम्ही हवं तर मोठ्या साईजचा सुद्धा एकच पॅनकेक तयार करून घेऊ शकता, पण असे छोटे छोटे केले का टिफिनमध्ये द्यायला सुद्धा अगदी सोपे जातात आणि टिफिनमध्ये छान असे बसतात सुद्धा. आणि एका वेळी 2 ते 3 इथे पॅनकेक बनवून तयार होतात. तर इथे पहा, इथे मी हातानेच हे तिन्ही पॅनकेक छान असे पसरवून घेतलेले आहेत. खूप जास्त जाड पसरायचं नाही, नाहीतर नाश्ता हा थोडासा कच्चा कच्चा लागतो आणि याला भाजायला खूप जास्त वेळ लागते. तर इथे पहा, इथे वरची बाजू सुकून झाल्यानंतर याची बाजू पलटी करायची आहे आणि दोन्ही बाजूनी हा नाश्ता छानसा खमंग कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही यामध्ये चीज सुद्धा घालू शकता किंवा कुठले सॉसेस वापरायचे असतील तर शेजवान चटणी किंवा टोमॅटो सॉस सुद्धा या बॅटरमध्ये तुम्ही घालू शकता. पण इथे पहा, इथे मी हे पॅनकेक दोन्ही बाजूनी छान असे शेकून घेतलेले आहेत, मस्त असे कुरकुरीत झालेले आहेत. काढून घेऊया. हा नाश्ता असाच खायला सुद्धा खूप सुंदर लागतो, पण तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये तुम्ही शेजवान सॉस किंवा टोमॅटो केचप सुद्धा या बॅटरमध्ये घालू शकता. तिथे मी तिन्ही व्हेज पॅनकेक काढून घेतलेले आहेत. सेम पद्धतीने दुसरे सुद्धा आपण तयार करून घेऊया. गॅसची फ्लेम कमी करायची, थोडंसं तेल घातलेलं आहे तव्यावरती परत एकदा आणि परत एकदा हे आपण छान असे पॅनकेक हातानेच पसरवून घेऊया. तुम्हाला जर हाताने पसरायला जमत नसतील तर तुम्ही एखाद्या चमचाने सुद्धा हे छान असं पसरवून घेऊ शकता. तर इथे मी पुन्हा एकदा 3 पॅनकेक तयार करून घेतले. याची बाजू पलटी करायची, दुसऱ्या बाजूने सुद्धा खमंग आणि कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. सेम पद्धतीने बाकीचे राहिलेले सुद्धा पॅनकेक तयार करून घेऊया. तर इथे पहा, इथे मी संपूर्ण पॅनकेक तयार करून घेतलेले आहेत. ह्या एवढ्या बॅटरमध्ये इथे आपले 7 ते 8 पॅनकेक बनवून तयार होतात. तर इथे पहा, इथे आपले सगळे व्हेज पॅनकेक बनवून तयार झालेले आहेत. भरपूर अशा भाज्या घालून केलेले हे व्हेज पॅनकेक खायला खूप सुंदर लागतात. कुठल्याही चटणी बरोबर खाऊ शकता, सॉस बरोबर खाऊ शकता किंवा असेच सुद्धा खाऊ शकता. तुम्ही तुमच्या मुलांच्या टिफिनसाठी एकदा नक्की ट्राय करा, मुलांना खूप जास्त आवडेल. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला हाईप सुद्धा करा.